नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना बेंदूर, महाराष्ट्रीयन बेंदूर या सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि मला पण द्या सगळ्यांनी शुभेच्छा. आज सगळ्यांनी पोळ्या खायला या. कुकर मध्ये डाळ घातली बघा इथं. आता आता फटाफट फटाफट शिट्या होते. आता आदान ठेवलं तर ताई लावून कुकर चालली आता बाहेर आणि पुन्हा अजून मसर धुयाची ती.
लागलंच की बाई आपण. हा, लागलं लागलं.
दमान घालायचं भांड. तुला काय झालंय का? भाऊजीने आता जेवण केलं, गोळ्या खाल्ल्या, गेलं झोपायला. आता विश्रांतीची गरज आहे त्यांना म्हणलं मला. आणि ह्यांनी गेलं लगे मोटर चालू केली, जेवण केलं का पाणी लावलं बाजरीला. आज हाय बेंदूर सण आणि आता डाळ घातली शिजायला. आता डाळ घालून जायचं. आता मसर धुयाला दोघीनं, एकीनं वली करायची, एकीनं साबण लावायची, पुन्हा त्याला खसा खसा चोळायची, पाण्यानं धुवून काढायची. वर्षाचा सण आहे आणि तसं ठेवते ती तवा.
शेंगदाणा का बरं ठेवलं ते वर ग?
अगं उन्हात घालायचं तर ऊनच पडलं नाही आज. त्याला जरा जाळ्या लागल्या व्हायला लागलं या.
होय.
हा, वल्ला इथं शेंगदाणा.
त्याला तर का म्हणायचं या वर्ष सरा जरा आणलेलं.
कशाला नाही.
तेव्हा जायचं.
सवासणीच आहे इथं.
सवासणीचं, हा.
वर सरदा संपलं. सवासणीच आहे तर शेंगदाणा ती जरा सकाळी भाजाय काढलं तर ओलं ओलं हाय तर म्हणलं कडू लागते पुन्हा कुठं शेंगदाण्याचं कडू लागल म्हणून ठेवलं होतं ग. चल चल आवर इथलं, चल जाऊया आता आपण. मसर धुया लगेच खसा खसा रेडकं बिडकं.
होय.
तरी मोठी मसर आणि सात आठ मसर जायची धुयाला सगळी आता आपल्याला. शर्ट धुत नाही ती आहे ना ग?
नाही ते, नाही ते दोन.
मेंढर धुते ती मेंढर.
मेंढरं जसं ती मेंढरं जास्त.
पण मेंढराचा सण दिवाळीच्या पाडव्याला मेंढर धुते ती बघा.
पण आज बी जाते ती.
धुते ती ना. मग मेंढराचं दोन सण आहेत.
कुठं चलू का?
चलू नाही सर म्हणती बाजूला मला जाऊ ती म्हणती.
मला चल ग म्हणती.
आहे ना. आता डाळ शिजली का पटाक दिवशी पुरण वाटून घेऊ परतून.
होय होय. पुरण परतायचं, खोबरं चिरायचं, कांदा कुटा करायचं.
वाघ
सूट बडीशेप घाल बाया, तुझा दीर म्हणल सूट बडीशेप घातली नाही कशाच्या पोळ्या केल्या रे तुम्ही.
आमटी. येल दोडा येल दोड लागतं मेन म्हणजे.
हा, येलदोड हे.
येल दोड्यानं खमंग वास सुटतो. आता कोण कोण येतय बघू बेंद्राला आता आपण. काय माहिती.
बोलवलं तरी येते, बोलव गे.
अगं कारभारी घरातलं बोलवते की आपलं का नडलंय बोलवायचं. पाहुणे असते सासरं बोलवायचं दोघाचं करावा नाही. कुठलं येणार नाही ते आता. अण्णा आता तर गेले तर सवासनीच ना वर सरदाला होतं इतक्या दिवस. अण्णा येणार नाही तर तुझ्या आबाला काय कामात ना तिथनं सुट्टी मिळत नाही.
आबा येत नाही तर.
तुझी आई म्हणली आता तर मला काम लागलंय म्हणली, मधी काम नव्हतं, भरू दे म्हणली दिवस आता. मग कोण यायचंय मग? काय जा काही ना ते आता मरू दे मग, आपलं आपण करून खावा.
आल्यावरच करायचं ना, असं नाही आल्यावर करायचं नाही.
आज पोळ्या करू, उद्या नाळ्या करू.
होय होय.
आता कुठं बोकड पडेल तर वाटा घ्या म्हणाव जरा. बोकडाचं मटण काय ते चिकन तर इरीवारी आणते तीच की.
चिकन सोडून मटन घेऊन या बोकडा म्हणायचं.
हा
आता फुसफुस करायला लागले बघ.
करा लागले शिटी लगेच येते. उकाळायला पाणी होतं ना.
ही पोरगी लय दमावते पण मला.
बया एकदा कुठला शिमग्याचा का काय सण होता न गावात नाही का त्या आत्याच्या मामाची सून, तिनं डाळ शिजाय घातली आणि डाळ शिजली म्हणून बाक दिवशी गरम कुकर उघडाय गेली, असं अंगावर आलं सगळ्या, समजा ही अंग भाजलं होतं सगळं, सगळं भाजलं होतं गय बाई बिचारीचं.
मामाची सून. सगळं अंग तोंड हे सगळं भाजलं होतं पोट हे.
कसली तळमळ झाली असेल तिच्या जीवाची.
मग
म्हणून आम्ही कुकर लावत नव्हतो, आता लावायला लागलो या महिन्याभरात.
ते बी तुझ्या आईनं शिकवलं म्हणून.
आम्हाला कुकर लावाय माहित नव्हता.
शिजतंय अगं लवकर त्यात. भात तर 10 मिनिटात होतोय.
दीदीला कुठं चल म्हणायला लागली ती?
काकाला घेऊन चल.
ती बहुतेक कुठं चल म्हणते ती. झाड पडलं पिपरणीचं आमचं बॅलर पसलं.
हा, आज दुःखाची बातमी घडली बघा आमच्या घरी लय.
मग काय तर काय ग बाया, वाऱ्यानं पडलं झाड ती बी.
हम्म.
बाप म्हणला झाड पडलं, झाड पड. न्या न्या झाडाची पानं आणा जावं दोन तोडून. बारकं बॅलर पशी लावलेलं बघा कसलं चांगलं फुटलं होतं, चांगलं डेरेदार असं झालतं, घागरीपेक्षा जास्त फुटलं होतं असं डेरेदार.
हम्म.
आणि कडू अचानकच वाऱ्यानं सुटलं, हे झालं पडलं. कुठं सोडून आले तिला आता?
बाप गेला.
तुला बी चालायचं, तिला बी लय आळस आहे आपल्या.
अभ्यास करा जावा पोरीनं, लय अभ्यास सांगितलाय.
अर्धा अर्धा झालाय, अर्धा राहिलाय.
आता काय कर सांग का, ती मोनीचं वय पुस्तक घेऊन ये, मी लिहिते.
मग आता
तुझं वय पुस्तक घेऊन ये, मम्मीला लिहिते.
दोनच
मला येत नाही आहे बाया.
अगं गिचमिड काय लागेल लिहायचं वय ना लिहायचं.
अगं दोनच अभ्यास राहिले.
उत्तर लिहायचे, प्रश्न लिहायचं नाही तर.
अगं दिदा ए दिदा, आता आम्ही पोळ्या करतो, मसर धुतोय करतो, तोपर्यंत अभ्यास करा, पुन्हा पोळ्या खायच्या. मग पोळी गुळवणी आमटी भात
हम्म. ती पोळी भात.
अगं मम्मी, दोनच राहिले.
भजी करायचं का? भजी
आ?
नको बाया, भजी तर खाऊ वाटत नाही.
नको खायनात बाया, मध्ये त्या दिवशी केलेलं 2 दिवस राहिलं होतं.
लगेच एका मिनिटात होतो या. रात्री सुद्धा एका मिनिटात होतो माझा.
होय, तेलकट नकोच, आजारी पडते ती.
हा, मी मगाशी अर्धा निम्मा केलाय या.
हम्म.
सारखं ह्या आठवड्या महिन्याभरात सारखं तेलकटचा पालकाच्या पुऱ्या केल्या, भजी केलं, पापड्या तळतोय, सारखं आहे तेलकट मलकट. ते काय नरडी बसते ती बाया कसं. माझा आत्ताशी जरा बरा झालाय बाया, मध्ये तवा सुरतला गेल तेव्हा मुलकाचा माझा तर बस घसा बसला होता, आधीच इथं बसला होता घसा, पुन्हा त्यात गेली तिकडून जाऊन आल्या तर लयच घसा बसला. पुरी का ग सारख्या ही अशा करते ते अभ्यास करा म्हणलं तर ऐकत नाही त्या ग.
त्यांना फिरायला पाहिजे ना आता.
तुला कुठं तुला नाही का अभ्यास?
ती काय शाळा आली नव्हती.
काल आली नव्हती पर आज की अभ्यासला.
अगं पोरी बेचा पाडा म्हणती बिना शाळेत जाऊन.
मन बरं ये बरं इकडे, मला बेचा पाडा म्हणून दाखव इकडे इकडे आपल्या युट्यूबच्या मित्राशी म्हणून दाखव.
मुलगा पण येत नाही या.
ये इथं. आमच्या अनुराधाला बेचा पाडा येतोय बघा. मन बरं चुकत असेल तरी थोडाफार, अजून तिला काय 1 2 50 पर्यंत येत नाही, पण बेचाच पाडा द्या ऐकून ऐकून पाठ केला.
तीनदा पण येतो थोडा.
इकडे की ये चल, आमची अनुराधा कशी म्हणती बघू दे बरं, ये इकडे चल.
बे एक बे एक.
तू अनुराधा आहे का?
मम्मी, 21 22 पण येते तिला म्हणायला.
बे दोन्ही चार.
या.
बेक बे बे दोन चार, बे त्रिक चार, बे चौक आठ, बे बे पंचे बे.
10.
बे पंचे बे बे. हा, म्हण आता बे एक बे बस ना केस सार डोळ्याच्या माग. हा म्हण बेचा पाडा. हा म्हण ग.
हा, लांब न म्हणू दे. पिढी जाऊ नको बाया.
लाजतंय बाई.
हा.
बरं लाव लाव म्हण, हा.
म्हणा.
बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक चार, बे चौक आठ, बे पंचे 10, बे छक 12, बे सत्ते 14, बे सत्ते बे आठी 16, बे आठी 16, बे आठी 16, बे नऊ 18, बे बे दहा 20.
तू म्हण नको ना. बे आठी. तू गप की. हा. येत येत तिला येत आहे पण ही मध्येच म्हणतय या.
एकच नंबर.
हा, वाजवा टाळ्या.
लय भारी म्हणली, लय भारी म्हणली.
ए, वाजवा टाळ्या, टाळ्या वाजवा सगळ्यांनी आमच्या अगोदर.
तुझा हात कुठे गेला एक?
एक मोबाईल एक मोबाईल एक टाळ्या वाजवल्या तिथे हा.
आमच्या अनुराधाला लय येतय बघा. एक लाईक बनली पाहिजे, एक कमेंट बनली पाहिजे आमच्या अनुराधाबद्दल. लय भारी बनली बघ.
मम्मी, तिला 21, 22 पण म्हणा येतंय.
बेचा पाडा बनली बघ.
येतंय. हा, पहिलीला जायचंय बघा अजून आमची अनुराधा. चांगलं बोलती तरी.
21, 22, 23, 24.
मोना बी आमची चांगला अभ्यास करते, ABCD लिहिती, बाराखडी लिहिती.
आता आता एक कविता पण लिहिती.
एक दोन म्हणा येतय. होय. कविता लिहिती. आगोबाई डगोबाईची कविता अशी आगोबाई अशी डगोबाई म्हणून कविता म्हणून दाखवती.
21, 21, 22, 23, 25, 27, 28, 24, 27, 28.
किती झाली आहे मी गेली.
वास कसला यायला लागलाय.
गेली बरं का मी. वास छान यायलाय डाळीचा वास येतोय.
डाळी कसलाय? 3 3 3 3 3 2 4.
बसा ना की खाली ते. ए चिट्टी बसतय का?
बसतो म्हणा दमानं बसतो.
खाली बस. 1 3 3 3 2 4 3 4 8.
नाही नाही चुकतंय तीनचा बेजार आपला चांगला येतो. बसा ना का बरं खाली का?
बसतो जरा वेळानं.
एक किती झाली आता?
जात आहे
मग ते डाळ आहे ना चांगले लय उशीर व्हायचं असेल त्याला ग.
अगं काय एका शिट्टी शिजती काय? त्याला 10-12 शिट्ट्या होऊन द्यायला लागतं ते.
दाबू काय ह्याला?
हा, दाब.
मामी म्हणली होती की चार शिट्ट्या झाल्या.
हा, भात शिजत असतो तेवढं.
भात शिजतोय. पाच पाच शिट्या लागत असतील डाळीला. पाच मग.
जादा.
अगं थांब फोन करून कुणाच्या शिट्या आहेत त्याला विचारू.
ए बस गपचिप. फोनाशिवाय आपण काय एवढं काय येड आहे काय?
ऐ हरभऱ्याची डाळ शिजवताना किती शिटीत शिजती तेवढी मला कमेंटमध्ये सांगा. आता तोपर्यंत तुमची कमेंट यूज तर माझी डाळ शिजून बसल, पण तरी बी माहितीसाठी सांगा मला, कारण फिक्स तेवढ्या समध्याची एकच कमेंट आली ना मग म्हणणार तीच मी तेवढ्या शिट्या होऊ देणार मग प्रत्येक वेळेस मग तेवढ्या शिजून बास करणार. तर चला आपल्याला अजून आपली मसरं रंगवायची ती इंगुळ लावायचं आहे त्यांना. काय एक आणि एकाच म्हशीला तेवढी सकाळ सकाळी येसन घातली या.
अगं तुटली होती ती संग.
हा चला मग चल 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 घे साबण चल.
चालेल की चालेल उठा.
चला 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 मित्रांनो मसरं धुवायला या सगळे जण.